कहाणी सोमवारची आठपाठ नगर होत तिथे एक ब्राह्मण राहत होता त्याचा एक शिष्य होता तो रोज तळ्यावर जाई स्नान करी शंकराची पूजा करी वाटेत वेळूच बेट होत तो परत येऊ लागला म्हणजे मी येऊ का मी येऊ का असा ध्वनी उठे हा मागपाही तो तिथं कोणी नाही त्या भीतीनं वाळू लागला तेव्हा गुरुंनी विचारलं खायला प्यायला वान नाही का रे बाबा का असं तू रोड झालास खायला प्यायला वाण नाही हाल नाही अपेक्षा नाही स्नान करून येते वेळेस मला कोणी येऊ का कोणी मी येऊ का असं म्हणत माग तो कोणी नाही ह्याची मला भीती वाटते गुरुजी म्हणाले भिवू नको माग काही पाहू नको खुशाल त्याला ये म्हण तुझ्या मागून येऊ दे मग शिष्यानं काय केलं रोजच्या प्रमाण स्नानास गेला पूजा करून येऊ लागला मी येऊ का असा ध्वनी झाला ये ये असा जवाब दिला माग काही पाहिलं नाही चालत्या पावली घरी आला गुरुजींनी पाहिलं बरोबर एक मुलगी आहे त्या दोघांचं लगीन लावलं त्यांना एक घर दिलं त्यानंतर काय झालं श्रावणी सोमवार आला बायकोला म्हणू लागला माझी वाट पाहू नको उपाशी राहू नको आपण उठला शंकराचे पूजेला गेला हिनं थोडी वाट पाहिली स्वयंपाक करून जेवायला बसली एक घास तोंडात घातला इतक्यामध्ये पती आला अग अग दार उघड पुढचं ताट पलंगा खाली ढकलून दिलं हात धुतला दार उघडलं पती घरात आला करू लागले दुसरा सोमवार आला त्या दिवशी झालं असं चारी सोमवारी झालं सरता सोमवार आला रात्री नवल झालं दोघ जण पलंगावर गेली पलंगा खाली उजेड दिसला हा उजेड कशाचा तर ताटी भरल्या रत्नांचा ही रत्न कुठून आली मनात भिऊन गेली माझ्या माहेरच्यांनी दिली तुझं माहेर कुठं आहे वेळूच्या बेटी आहे मला तिथं घेऊन चल पती सह चालली मनी शंकराची प्रार्थना केली मला अर्धा घटकेचा माहेर दे तो वेळूचं बेट झालं मोठा एक वाडा झाला कोणी म्हणे माझा मेहुणा आला कोणी म्हणे माझा जावई आला कोणी म्हणे माझी ननंद आली कोणी म्हणे माझी बहीण आली दासी बटकी राबताहेत शिपाई पहारा करताहेत बसायला पाठ दिला भोजनाचा थाट केला जेवण झाली सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली घरी परतली अर्ध्या वाटेत आठवण झाली खुंटीवर हार राहिला तेव्हा उभयंता परत गेली घर नाही दार नाही शिपाई नाहीत प्यादी नाहीत दासी नाहीत बटकी नाहीत एक वाळूच एक वेळूच बेट आहे तिथं हार पडला आहे हार उचलून गळ्यात घातला नवऱ्यानं विचारलं इथलं घर काय झालं जसं आलं तसं गेलं अभय असेल तर सांगते चारी सोमवारी हाक ऐकली जेवती ताट ढकलून दिली रत्नांनी भरली सोन्याची झाली ती मला देवांनी दिली आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले माहेरची म्हणून सांगितलं शंकराची प्रार्थना केली अर्धा घटकेचं माहेर मागितलं त्यांनी तुमची खात्री केली माझी इच्छा परिपूर्ण झाली जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा अम्मांना पावो ही साठा उतराची कहाणी पाचवतरे सफळ संपूर्ण